थाटामाटात गणेश विसर्जन झालंय. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत गणपती बाप्पांना आपण सगळ्यांनी निरोप दिलाय आणि आता पितृपक्षही सुरू झालाय. पण तुम्हाला जर मी म्हटलं की आता परत गणपती बसवायचा आहे तर तुम्ही मला म्हणाल की तू काय वेडा झालायस का? पण विदर्भात अशी एक परंपरा आहे. हो, विदर्भात कित्येक आगळ्या वेगळ्या परंपरा आहेत, त्यातलीच ही एक परंपरा पाळली जाते विदर्भाची राजधानी नागपूर इथे. ही अनोखी परंपरा म्हणजे हाडपक्या गणपती किंवा मस्कऱ्या गणपतीची. आपल्याकडे पितृपक्षात पूर्वजांचं स्मरण केलं जातं, शुभ कामं टाळली जातात. पण नागपुरात मात्र या काळात गणपती बसवून मोठा उत्सव साजरा होतो आणि ही परंपरा इथे तब्बल 238 वर्षांपासून अशीच सुरू आहे. नेमकी ही परंपरा सुरू कशी झाली आणि ती का सुरू केली गेली या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट आहे 1787 सालची. तेव्हा नागपूरचे राजे खंडोजी भोसले, ज्यांना चिमन बापू किंवा समशेर बहादूर म्हणून ओळखलं जायचं, ते बंगालवर स्वारीसाठी गेले होते. त्यांनी गणपतीला नवस केला की जर मी जिंकलो तर गणेशोत्सव साजरा करेल. पण जेव्हा ते जिंकून परत आले तेव्हा भाद्रपद महिन्यातला गणेशोत्सव हा संपला होता आणि गणपतीचं विसर्जनही पार पडलं होतं. त्यांचा गणेशोत्सव हा मिस झाला होता. त्यामुळे तो आनंद, उत्साह आणि ती मजा त्यांना अनुभवता आली नाही. त्यामुळे त्यांनी एक निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे गणेशोत्सव झाल्यावर गणपती बसवण्याचा. मग त्यांनी आपला नवस पूर्ण करण्यासाठी पितृपक्षात म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्थीला गणपती बसवला आणि तिथून ही परंपरा सुरू झाली आणि आजपर्यंत ती सुरूच आहे. या गणपतीला हाडपक्या किंवा मस्कऱ्या गणपती म्हटलं जातं. हाडपक्या हे नाव विदर्भातल्या बोलीभाषेतनं आलंय. पितृपक्षाला इथं हाडपक किंवा हाडोक असा शब्द आहे. त्याचा अर्थ आहे पूर्वजांच्या हाडांचं किंवा अस्थींचं विसर्जन करायचा काळ. त्यामुळे या काळात बसणाऱ्या गणपतीला हाडपक्या गणपती म्हणतात. आणि मस्कऱ्या गणपती हे नाव पडलं कारण उत्सवात थट्टा मस्करीचे कार्यक्रम हे होतात. सुरुवातीला नकला, विनोदी नाटकं किंवा खडी गंमत म्हणजेच तमाशा असायचा. त्यामुळे त्याला मस्कऱ्या हे नाव पडलं. भोसले म्हणजे हे मराठा साम्राज्यातलं मोठं घराणं. त्यांचं साम्राज्य बेरारपासून बंगाल ते ओडिसापर्यंत पसरलं होतं. या परंपरेमुळे त्यांची गणपतीवरची भक्ती आणि श्रद्धा किती होती हे दिसून आलं. असं म्हणतात की लोकमान्य टिळकांनी याच परंपरेचा अभ्यास करून गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं, ज्याने स्वातंत्र्य लढ्याला पुढे बळ मिळालं. हा गणपती नागपुरात नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजेच भक्तांनी मागितलेला नवस हा गणपती पूर्ण करतो असा विश्वास आहे. पितृपक्षात शुभ कामं न करण्याचा नियम मोडणारी ही परंपरा विदर्भात खूप खास मानली जाते. आता हा उत्सव फक्त भोसले घराण्यापुरता मर्यादित नाहीये, तर भंडारा, गोंदिया, वर्धा इथे हा उत्सव सार्वजनिकपणे साजरा होतो. हजारो लोक यात भाग घेतात. हा उत्सव नागपूरच्या महाल भागातल्या मोठा राजवाडा इथे साजरा केला जातो. हा राजवाडा भोसले घराण्याचा आहे आणि महाराजा ऑफ नागपूर ट्रस्ट त्याची देखभाल करतं. उत्सव पितृपक्षातल्या संकष्टी चतुर्थीपासून सुरू होतो आणि 10 दिवस चालतो. यंदाचा गणेशोत्सव हा 10 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 10 दिवसांचा उत्सव पार पडला की शेवटी गणपतीचं विसर्जन होतं. नावाप्रमाणेच ही मूर्ती ही खूप स्पेशल आहे. आधी गणपतीची मूर्ती ही 12 किंवा 18 हातांची आणि 21 फूट उंच असायची. पण 2005 नंतर मूर्तीची उंची ही 3.5 ते 7 फूट इतकी कमी केली गेली. पण ती अजूनही तशीच आहे. आता तिला 16 हात आहेत.
मूर्तीला पारंपरिक सजावट केलेली असते, ज्यामुळे ती खूपच सुंदर दिसते. उत्सवात लोककलांचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा, प्रचार व्हावा म्हणून वेगवेगळे कार्यक्रम यात होतात. आधी लावणी, पोवाडे, भजनी मंडळ, नकला आणि खडी गंमत म्हणजे तमाशे व्हायचे. आता काळानुसार सुगम संगीत, हास्याचे कार्यक्रम, जागरण आणि आनंद मेळावे होतात. हे सगळं रात्री राजवाड्यात होतं, जिथे लोकांचं मनोरंजन आणि त्यांना एकत्र येण्याची संधी मिळते. या उत्सवाचं मॅनेजमेंट भोसले घराण्याचे वंशज श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले करतात. हा उत्सव खूप थाटात साजरा होतो आणि विदर्भातनं अनेक लोक इथे येतात. 2025 पर्यंत ही परंपरा 238 वर्ष जुनी झाली आहे, तरीही ती आजही तितक्याच उत्साहाने सुरू आहे. भोसले घराणं आणि ट्रस्ट यांनी ही परंपरा टिकवून ठेवली आहे. हा उत्सव विदर्भाच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. भंडारा, गोंदिया, वर्धा इथेही हा उत्सव सार्वजनिकपणे साजरा होत असल्याने साहजिकच स्थानिक कलाकार आणि लोककलांना नवं व्यासपीठ मिळतं. सगळ्या जगातले गणपती उठल्यावर हा गणपती बसतो, म्हणून नागपुरातली ही प्रथा जगावेगळी आहे. हाडपक्या गणपती ही परंपरा नागपूरच्या सांस्कृतिक परंपरेचा भाग आहे. पितृपक्षात गणपती बसवणं हे भोसले घराण्याच्या विजयी इतिहासाचं आणि गणपतीवरच्या भक्तीचं प्रतीक आहे. मूळ गणेशोत्सवासारखाच हा उत्सव भक्ती, लोककला आणि समाजाला एकत्र आणणार आहे. त्यामुळे त्याची चांगलीच चर्चा रंगते. तुम्ही जर हा उत्सव पाहिला असेल किंवा अनुभवला असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.